विलासरावांच्या आठवणी या शहरातून नक्कीच पुसल्या जातील, यात काही शंका नाही. विलासरावांच्या आठवणी या शहरातून नक्कीच पुसल्या जातील, यात काही शंका नाही.
राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. महापालिका निवडणुकीसाठी पंधरा जानेवारीला मतदान होणार आहे, तर सोळा जानेवारीला निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. सर्व पक्षांनी महापालिका निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. अशातच आता रवींद्र चव्हाण यांनी लातूरमध्ये केलेल्या एका विधानाची राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. ते नेमकं काय म्हणालेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. लातूरमध्ये आयोजित केलेल्या मेळाव्यात रवींद्र चव्हाण यांनी केलेल्या वक्तव्याची सध्या चर्चा होत आहे. ते नेमकं काय म्हणालेत ते पाहूयात.
सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. खरं तर आपल्या सर्वांचा उत्साह बघितल्यानंतर लक्षात येत आहे की हंड्रेड पर्सेंटेज विलासरावांच्या आठवणी या शहरातून नक्कीच पुसल्या जातील, यात काही शंका नाही.
रवींद्र चव्हाण यांच्या या वक्तव्यावर amit deshmukh यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
सर, महापालिकेत खरं म्हणजे अटीतटीचा सामना पाहायला मिळतोय. आज प्रदेशाध्यक्ष भाजपाचे यांनी लातूरमध्ये मोठं विधान केलं, कसं बघता त्या विधानाकडे?
नाही, मला असं वाटतं ravindra chavan अ, यांनी जे विधान केलंय हे अ, राजकारण आता कुठल्या स्तरावर चाललंय हाच अ, प्रश्न सगळ्याला पडलेला आहे. दुर्दैवी आहे, त्यांनी असं विधान करायला नको होतं आणि अ, लातूरची ही संस्कृती नाही आहे, किंबहुना महाराष्ट्राचीच ही संस्कृती नाही आहे. या विधानाचा मी निषेध करतो आणि त्याचा निषेध सर्वत्र होतोय अशी माझी माहिती आहे.
तसेच riteish deshmukhने देखील रवींद्र चव्हाण यांच्या विधानावर प्रतिक्रिया दिली आहे.
दोन्ही हात वर करून सांगतो, लोकांसाठी जगलेल्या माणसांची नावं मनावर कोरलेली असतात. लिहिलेलं पुसता येतं, कोरलेलं नाही. जय महाराष्ट्र.